नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय झटपट होणारी पण तेवढीच हेल्दी आणि टेस्टी हे सलाड दाखवणार आहे. आज मी तुम्हाला स्प्राऊट सलाड दाखवणार आहे. प्रत्येकाच्या जेवणामध्ये आपण हे सलाड घेतलंच पाहिजे. त्याचे विविध गुणधर्म आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लगेच किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य पाहूया आपण. इथे मी एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. छान असे मोड काढून घ्यायचे. बारीक चिरलेला टोमॅटो आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी आहे, गाजर आहे, बीट आहे, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, लिंबाचा रस वापरायचा आपल्याला, जिरेपूड, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, जे जे मोड आलेले मूग आहेत ते एका बाउलमध्ये आपण असे काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहेत. हे त्यात थोडंसं मी मीठ पण टाकलेलं आहे पाण्यामध्ये आणि हे मिठाचं पाणी पाण्यामध्ये आपल्याला हे मूग एक 5 ते 7 मिनिट असेच ठेवायचे. झाकण ठेवून देणार आहोत आपण आणि एक 7 मिनिटानंतर पाहूया, जरासे ते सॉफ्ट झालेले असतात. आता यातलं पाणी संपूर्ण आपण काढून घेणार आहोत आणि पाणी काढून घेतल्यानंतर ते एका आपण बाउलमध्ये मूग काढून घेणार आहोत. यामध्ये आपण आता एक एक करून सर्व पदार्थ घालून घेणार आहोत. अतिशय सोपी आणि साधी आहे ही डिश. दररोज प्रत्येकाने नाश्त्याला हाच नाश्ता केला तर अतिशय याचे फायदे आहेत. यामध्ये आपण आता टोमॅटो घातला आहे, गाजर, काकडी, गाजर घातलं आहे, बीट असं बारीक बारीक कट केलेलं आहे. तुम्ही मोठे मोठे काप पण करू शकता. हिरवी मिरची घातली मी एक. हे जे मसाले घेतलेले आपण, जिरेपूड, थोडंसं लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे जरा. यामध्येच आपण लिंबाचा रसही घालणार आहोत. तेलाचा वापर केलेला नाही. काही सलाडमध्ये ड्रेसिंग तेलाची करतात, पण आज आपण इथं विदाऊट तेलाचा वापर केलेला आहे. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मोड आलेल्या मुगामध्ये भरपूर असे fibre, protein, vitamin, potassium, magnesium हे सर्वांचा खजाना आहे. दररोज जर तुम्ही स्प्राऊट दररोजच्या जेवणामध्ये घेतले तर फायबरमुळे काय होतं तर तुमची पचनक्रिया सुरळीत होते. व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडेंटमुळे इम्युनिटी वाढते, वजन कमी करण्यासाठी याचा वापर केला जातो. पोटॅशियम, मॅग्नेशियममुळे रक्तदाब हा नियंत्रित राहतो. असं हे भरपूर असं हेल्दी सलाड तुम्ही तुमच्या जेवणामध्ये नक्की समाविष्ट करा आणि असंच हेल्दी जीवन आपण जगणार आहोत.
तर कसे वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करा आणि आपल्या आहारामध्ये सलाडचा वापर जास्तीत जास्त करा. जितकं तुमचं ताट कलरफुल दिसेल तितकंच तुमच्या आरोग्यासाठी हे चांगलं आहे. प्रत्येकाचा नाश्ता जर आपण ह्याच पद्धतीने केला तर लवकरच आपली इम्युनिटी पॉवरही सुधारणार आहे. गॅसेची समस्या असते, काहींची पचनक्रिया पचन होत नाही, तर हे सलाड तुम्ही जेवणामध्ये अवश्य आणा. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच नवीन हेल्दी रेसिपीसहित. धन्यवाद.